नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सिंगल पेज वेबसाईट नावाचा एक कन्सेप्ट आहे, म्हणजे संपूर्ण वेबसाईट एका पेजवर बनवायची, म्हणजे एकच कोड असेल फक्त त्याचा, सिंगल कोड, आणि तो कोड आपण जनरली कुठेही होस्ट करू शकतो. आता ही सिंगल पेज वेबसाईट बनवण्यासाठी आपण कुठलेही टूल यूज करू शकतो. आपण आज Google Geminiच्या मदतीने सिंगल पेज वेबसाईट बनवूयात. तुमचं एखादं छोटंसं इन्स्टिट्यूट असेल किंवा तुमचा एखादा एजन्सी असेल, तुमचं शॉप असेल, तुमचा कुठलाही बिझनेस असेल, तर तुम्हाला एक सिंगल पेज वेबसाईट तयार करता येऊ शकते. Google Gemini हा आपल्याला एक सिंगल पेज वेबसाईट अगदी झटपट एका मिनिटाच्या आत तो तयार करून देतो. तर आपण आता ही सिंगल पेज वेबसाईट कशी बनवायची Google Geminiच्या मदतीने हे बघूयात आणि त्याचं पूर्ण एक लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी मी डेमॉन्स्ट्रेशन आता दाखवतो. अतिशय सिंपल आहे, साधा सरळ प्रॉम्प्ट द्यायचा आणि अगदी एका मिनिटाच्या आत तो सिंगल पेज वेबसाईट आपल्याला तयार करून देऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर AI संदर्भातल्या टाकत असतो, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करा. तुमचे हाईप्स आणि तुमचे लाईक्स आमच्यासाठी नक्कीच मोटिवेशनल असतात. आपल्या चॅनलवर खूप साऱ्या AIशी रिलेटेड व्हिडिओज आपण आतापर्यंत टाकलेले आहेत. एक मोठी प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये जवळपास 50 पेक्षा जास्त वेगवेगळे टूल्स मी AIचे या चॅनलवर शिकवलेले आहेत. तर तुम्ही ते नक्की बघा आणि तुम्हाला ते आवडले तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. चला आता आपण प्रॅक्टिकली सिंगल पेज वेबसाईट कशी तयार करायची ते या ठिकाणी बघूयात. आता आपल्याला Google Geminiमध्ये एक सिंगल पेज वेबसाईट तयार करायची आहे. त्याच्यासाठी एक सिंपल प्रॉम्प्ट या ठिकाणी टाईप करायचा आणि हा कॅनव्हास ऑप्शन सिलेक्ट करून ठेवायचा. आणि आता तुम्ही इथे एक सिंगल प्रॉम्प्ट, अगदी साधा प्रॉम्प्ट टाकायचा. मी ते असं म्हणतो, create a website for my educational institute. Okay, educational institute, we are providing robotics training to school students. Okay, name of institute is Skill Encoder. Okay, आपण इन्स्टिट्यूटचं नाव दिलं, सिंपल प्रॉम्प्ट दिला मी, create website for my educational institute, we are providing robotics training to school students, name of institute is Skill Encoder. ठीक आहे, आता एक सिंपल वेबसाईट तो आपल्याला तयार करून कॅनव्हास ऑप्शन फक्त इथे सिलेक्ट करायचा आणि बस हा प्रॉम्प्ट तुम्ही एंटर करा आणि बस आपली वेबसाईट बनायला सुरुवात होईल. अगदी मिनिटाच्या आत आपली वेबसाईट तयार होऊन जाते आणि इथे वेबसाईट तुमची लाईव्ह पण होऊन जाईल. मग आता आपल्या वेबसाईटचा कोड तो लिहितोय आणि सगळा कोड लिहून झाला की इथेच वेबसाईट तुमची लगेच प्रिव्ह्यू होऊन जाईल.
सिम्पल वेबसाईट, तो एक सिंगल पेज वेबसाईट म्हणतो आपण याला. ही सिंगल पेज वेबसाईट या ठिकाणी तयार होते. बघा, आता हा जो कोड आहे पूर्ण जनरेट होतोय, वेगवेगळे सेक्शन्स तो त्या कोडसाठी बनवतो. तो काय थिंकिंग करतोय ना तो या ठिकाणी आपल्याला दाखवत जातो. बघा, तो सगळं सांगतो की मी काय काय करतोय. ओके, पूर्ण वेबसाईट या ठिकाणी आपली तयार होते आणि मग त्या वेबसाईटचा जो कोड आहे पूर्ण जनरेट झाल्यानंतर इथे प्रिव्ह्यू बटनला क्लिक करायचा, आपली साईट प्रिव्ह्यू होईल. बघा आता हे बघा, त्याने एक सिम्पल साईट तयार करून दिली. बघा, वरती टायटल दिलं skill encoder, empower young minds with robotics. Okay, हे पेज तयार झालं. तुम्हाला वाटलं की अजून वेगळी पाहिजे, तुम्ही पुन्हा तोच प्रॉम्प्ट परत द्या, रिजनरेट करा त्याला, किंवा इथे तुम्ही त्याला म्हणा रिजनरेट, तो पुन्हा नवीन बनवेल. जर तुम्हाला ही नाही आवडली तर तुम्ही वेगळी बनवू शकतात. ठीक आहे, आता ही साईट जी आहे ही आपण एक छोट्या स्क्रीनवर बघतो आहोत. याला तुम्ही जेव्हा त्याचा लिंक घेऊन तुम्ही मोठ्या स्क्रीनवर बघणार तेव्हा प्रॅक्टिकली ती कशी दिसेल तुम्हाला बघता येईल. बघायची असेल तर काय करायचं बघा, इथे शेअरवर क्लिक करा. इथे शेअरमध्ये एक लिंक तुम्हाला मिळेल, इथून ही लिंक कॉपी करा. हे बघा, एक तो लिंक देतो, कॉपी करा लिंक आणि एक वेगळ्या टॅबवर जाऊन ती लिंक तुम्ही इथे पेस्ट करून द्या. आणि बघा आता तुमची साईट पूर्ण स्क्रीनवर कशी दिसते. बघा आता आपली जी कंप्लीट वेबसाईट तयार झाली Geminiने तयार करून दिलेली, ती पूर्ण लाईव्ह या ठिकाणी दिसते. बघा एक सुंदर पेज आपल्याला दिसते. बघा skill encoder, about skill encoder तो दाखवतोय. त्याच्यानंतर our robotics programs, हे खाली प्रोग्राम्स दिसत आहेत तुम्हाला, है ना, इथे सगळं दिसत आहे. त्याच्यानंतर व्हाय चूज स्किल एनकोडर, त्याचे सगळे फीचर्स तो या ठिकाणी देतोय. छान एकदम सुंदर वेबसाईट त्याने बनवली. काही त्यांनी टेस्टिमोनी पण आपल्याला दिली त्या ठिकाणी. व्हाय our parent says, एक डमी पॅरंट बनवून दिले. तुम्ही यांचे नावं बदलू शकतात. कसा चेंज करायचा मी सांगतो आता. Get in touch with skill encoder, मग त्याने कॉन्टॅक्ट फॉर्म दिला लीड जनरेट करण्यासाठी. सगळं पेज जे आहे ते कम्प्लिटली या ठिकाणी रेडी आहे. ठीक आहे, आता याच्यात आपण चेंजेस करूयात. आता मग चेंज करण्यासाठी काय करायचं बघा, आता आपण परत इथे येऊ. आता सपोज आपल्याला कुठे चेंज करायचं आहे ते आपण सांगू त्याला. तर मी थोडं बॉटमला जातो खाली आणि या ठिकाणी काही चेंज करू आपण. समजा हे जे पॅरंटचे नावं आहेत ते आपल्याला बदलून घ्यायचे आहेत. समजा आपले रिअल कोणी पॅरंट असतील आपण त्यांचे नावं टाकू शकतो. मी काही चेंजेस करून दाखवतो, अशाच पद्धतीने बाकीचे करता येईल. हा P1 म्हणजे पॅरंट 1 आहे, P2 म्हणजे पॅरंट 2 आहे. ठीक आहे, मी आता P1चं नाव या ठिकाणी तो अंजली शर्मा दाखवतोय, आपल्याला ते बदलायचं आहे. मी असं लिहितो इथे change the name of parent P1 as. आता तिथे मी टाकतो त्याला अनिल जोशी. ठीक आहे, असं काहीतरी आपण टाकून देऊ, काही द्या तुम्ही. म्हणजे change the name of parent P1, हा पॅरंट P1 आहे आणि त्याचं नाव आपण अनिल जोशी करायला त्याला सांगितलं. सिम्पल पद्धतीने तो चेंजेस करून देतो. परत कोड रिजनरेट होईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी बरोबर चेंज दिसेल. म्हणजे तिथला एलिमेंट ओळखता यायला पाहिजे, याच्यासाठी तो आपल्याला नोटेशन्स पण देतो. आता पॅरंटला P1 म्हटलंय म्हणजे पहिला पॅरंट, P2 म्हणजे दुसरा, आपोआप आपल्याला कळेल आणि त्यालाही समजेल आपल्याला कुठे चेंज हवा आहे.
आणि आता कोड सगळा रिजनरेट होईल. अगदी एका मिनिटाच्या आत हे सगळं काम होतं आहे. पूर्ण कोड रिजनरेट झाल्यानंतर आणि मग तो कोड जो आहे तो आपण या ठिकाणी परत लाईव्ह बघतो आहोत. आता या ठिकाणी तो कोड परत प्रिव्ह्यूमध्ये दिसेल तुम्हाला बघा, म्हणजे तो त्या टेस्टिमोनियल सेक्शनमध्ये बदल करतो इथे दिसतं बघा, तो त्याला लक्षात आलं कुठे बदल करायचा आहे त्यांनी सगळा चेंज करून झाला आहे. परत पेज तुमचं आलं, तुम्ही परत स्क्रोल करून खाली जा आणि बघा त्या ठिकाणी बरोबर तो चेंज झालेला आहे का, पॅरेंट वनचं नाव चेंज झालेलं आहे का, बघा अनिल जोशी झाले बघा. अशा पद्धतीने तुम्हाला जिथे चेंज हवा आहे तुम्ही तो चेंज या ठिकाणी करून घेऊ शकता. तुम्हाला काही बदलू शकता, तुम्हाला जे हवं आहे त्याला तुम्ही चेंज करू शकतात. आता हे फ्युचर रेडी स्किल आहे, तुम्हाला वाटलं हा पॅरेग्राफ बदलायचा आहे, तुम्ही तसं सांगा त्याला change the paragraph of future ready skills as, आणि मग तुम्ही द्या. किंवा fun in engaging environment change करा, हा पॅरेग्राफ द्या, तुम्ही तो त्या ठिकाणी चेंज करून देईल. जिथे जिथे चेंजेस हवे ते सिम्पल साईट आहे, काही कॉम्प्लिकेशन्स नाही, काही नाही, अगदी सोप्या पद्धतीने ही साईट तो तयार करून देतोय. ठीक आहे, आता आपलं वेबसाईट तयार आहे, याचा कोड बघायचा आहे तुम्हाला, इथे क्लिक करा, हा त्याचा कोड आहे. आता हा जो कोड आहे याला आपण इथून कॉपी करून घेऊ. बघा आता पुढे मी याला लाईव्ह करून दाखवतो तुम्हाला. म्हणजे आता हा जो कोड आहे तो इथून तुम्ही कॉपी करून घेणार, पूर्ण कॅनव्हासमध्ये हा पूर्ण कोड आपल्याला दिसतोय आणि टोटल कोडला आपल्याला या ठिकाणी कॉपी करून घ्यायचं आहे. अगदी मी सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. आता याला आपण इथून कॉपी करून घेऊ आणि पुढे काय करायचं बघा, आता हा जो कोड त्यांनी दिला तो तुम्ही एका नोटपॅडमध्ये एका फाईलमध्ये ठेवून घ्या. एक नोटपॅड सुरू करा, नोटपॅडमध्ये तुम्ही तो जो कोड आहे तो इथे सेव्ह करा आणि एक फोल्डर बनवून घ्या आणि या फाईलला सेव्ह करून घ्या. आता मी या फाईलला सेव्ह करतो एका फोल्डरमध्ये. मी काय करतो बघा, इथे ई ड्राईव्हला एक न्यू फोल्डर क्रिएट करतो. फोल्डरला काही नाव द्या तुम्ही, मी त्याला नाव देतो माय साईट. ठीक आहे, माय साईट नावाचं हे सॉरी ऑलरेडी आहे, तिथे मी दुसरं नाव देतो, रिनेम करतो या फोल्डरला, याला मी नाव देतो न्यू साईट असं काहीतरी नाव देतो. ठीक आहे, न्यू साईट नावाचं हे फोल्डर आहे आणि हा जो कोड आहे त्याला index.html नावाने सेव्ह करायचं. नाव फिक्स आहे, index.html हेच नाव द्यायचं त्या फाईलला. तर index.html नावाने ही फाईल तुम्ही सेव्ह करून घ्या. मी त्याच्या मागे पुढे इन्व्हर्टेड कॉमा याच्यासाठी दिला की त्याच्या पुढे तो .txt पुन्हा जोडून देईल, म्हणून मी त्याला इन्व्हर्टेड कॉमामध्ये index.html देऊन सेव्ह करून घेतलं. आता ही फाईल सेव्ह आहे. आता ही झाली तुमची पहिली स्टेप, एक तुमचं सिंगल पेज एक साईट तयार झाली. आपण त्याला लाईव्ह करून या ठिकाणी पुन्हा बघूयात. हे बघा, आता मी त्याला परत शेअर करतो. इथून आपण त्याला त्याची लिंक घेऊ आणि एकदा आपण ही लिंक जी आहे ही कॉपी करू आणि ही साईट जी आहे आपली ती परत एकदा आपण चेक करून घेऊ. ही लिंक टेम्पररी आहे, तुम्हाला तात्पुरती ही साईट जी आहे ती शेअर करण्यापुरती त्यांनी दिली आहे आणि ही साईट तुमची इथे दिसते. तुम्ही असा नका विचार करू की साईट तयार झाली म्हणजे ही लाईव्ह झाली, ही टेस्टिंग पर्पजसाठी आपण शेअर केली. आता आपण बघतोय परफेक्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. मग आपल्याला वाटलं की चला आता ही साईट जी आहे याला आपल्याला लाईव्ह करायचं आहे. आता लाईव्ह करण्यासाठी मी तुम्हाला दुसरं एक टूल आहे ते सांगतोय. आपण आता याला पहिल्यांदा काय केलं, ह्या पूर्ण कोड जो आहे तो index.html नावाने सेव्ह करून घेतला आणि आता आपण पुढची स्टेप करू. याला फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला एक डोमेन घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही जी साईट आपण तयार केली सिंगल पेज साईट, याला आपल्याला होस्टिंग करायचं आहे. चला आता आपण याला होस्टिंग करूयात. ओके, आता याला होस्टिंग करण्यासाठी आपल्याला एका वेबसाईटवर जायचं आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे InfinityFree. InfinityFree hosting नावाची एक साईट आहे, InfinityFree. इथे आपण तुम्ही याला क्लिक करा इन्फिनिटी फ्रीला. ही पहिलीच वेबसाईट आहे बघा इन्फिनिटी फ्रीची. इथे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुमची वेबसाईट लाईव्ह करता येईल, फ्री ऑफ कॉस्ट डोमेन मिळेल. म्हणजे इथे होस्टिंगचा आपल्याला काहीच द्यायचं नाही आहे किंवा आपल्याला डोमेन नेमला पण काही द्यायचं नाही. फ्री डोमेन नेम आणि फ्री होस्टिंग दोघं गोष्टी आपल्याला फ्री मिळतील. ठीक आहे, तुम्हाला प्रीमियम होस्टिंग पण करता येतं याच्यावर, पण आपण सध्या फ्रीमध्ये करणार आहोत. ठीक आहे, इन्फिनिटी फ्रीमध्ये तुम्ही क्लिक करा. इथे तुम्हाला तुमचं स्वतःचं एक अकाउंट तयार करून घ्यायचं. आता माझं अकाउंट आहे, मी पहिले लॉग इन करून घेतो त्याला. ओके, आता मी माझ्या अकाउंटमध्ये लॉग इन झालेलो आहे. सक्सेसफुली लॉग इन झाल्यानंतर आता तुम्ही लॉग इन करताना म्हणजे साइन अप करताना तुमचा ईमेल ID जो आहे तो द्या आणि त्याच्याने तुम्ही लॉग इन करून घ्या, म्हणजे एक अकाउंट करून घ्या. बेसिक गोष्ट आहे ती, ती काही अवघड नाही आहे. साइन अपला क्लिक केल्यानंतर तिथे ऑप्शन येईल sign up with Google account, त्याला तुम्ही क्लिक करा. गुगल अकाउंटने साइन अप करून झालं की तुम्ही इथे येऊन जाल या पेजवर. ठीक आहे, आता इथे तुम्हाला एक न्यू अकाउंट क्रिएट करायचं आहे. बघा मी सगळ्या स्टेप सांगतो, एक एक स्टेप नीट बघा. क्रिएट अकाउंटला क्लिक करा. इथे क्लिक करा. आता ही फ्री आहे तर याच्यावर तुम्हाला ॲड्स दिसतील, त्यामुळे तुम्हाला तेवढं सहन करावं लागेल. इथे आपल्याला फ्री होस्टिंग घ्यायचं आहे. प्रीमियम पण आहे याच्यात बघा, हे प्रीमियम होस्टिंग पण आहे, पण आपण फ्रीवाला घेऊ. फ्रीमध्ये तुम्हाला 5 GBची स्पेस मिळते, अनलिमिटेड बँडविड्थ मिळते, अनलिमिटेड होस्टेड डोमेन्स तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. ठीक आहे, बाकीचे फीचर नाही आहेत मात्र, ईमेल पॅनल वगैरे हे नाही आहे. ठीक आहे, आपल्याला जेवढं मिळतंय तेवढ्यात आपली सिंगल पेज वेबसाईट आरामात होस्टिंग होणार आहे. आपण क्रिएट नावला क्लिक करू, आपलं एक नवीन अकाउंट या ठिकाणी क्रिएट होऊन जाईल. बघा आता इथे क्रिएट अकाउंट करतोय तो, एक कंप्लीट अकाउंट आपलं क्रिएट होईल. मग आपल्याला एक कंट्रोल पॅनल मिळेल आणि त्याच्या थ्रू तुम्ही जी साईट आहे ती होस्टिंग करू शकतात. बघा आता आपलं अकाउंट तयार होत आहे, आपण थोडा वेट करायचा आहे आणि मग अकाउंट सुरू झाल्यानंतर तो इथे येतो. ओके, आता इथे आल्यानंतर तो आपल्याला काही गोष्टी बेसिक इन्फॉर्मेशन विचारेल आणि ती आपण या ठिकाणी त्याला द्यायची. हे ॲड्स इथे दिसत राहतील, हे तुम्ही सहन करा. ठीक आहे, आता आपल्याला काय नाव द्यायचं आहे ते इथे आपण देऊयात. आता मी नाव देतो याला स्किल एनकोडर, तुम्ही तुमच्या फर्मचं नाव द्या. ठीक आहे, स्किल एनकोडर. आणि इथे पुढे तुम्हाला त्याचा डॉट नंतर काय पाहिजे तुम्ही इथे ऑप्शन देतात बघा. छोटा ऑप्शन घ्या, खूप मोठे मोठे ऑप्शन हे फ्रीसाठी एवढे वेगवेगळे ऑप्शन आहेत. .com .in असं मिळणार नाही, फ्रीमध्ये तुम्हाला वेगळं काहीतरी मिळेल. ठीक आहे, आता मी काय करतो बघा, स्किल एनकोडर डॉट, आता gt.tc हा पण चांगला आहे, page.gd चांगला आहे, पण हा मी एकदा वापरलेला आहे. मी आता काय करतो, स्किल एनकोडर डॉट gt.tc हा घेऊ शकतो. ठीक आहे, कुठलाही घ्या, तुम्हाला जो लागेल तो, छोटावाला घ्यायचा फक्त, किंवा rf.gd सगळ्यात लहान आहे बघा, skillencoder.rf.gd असा आपला डोमेन तयार होईल. बघा काय नाव तयार होईल, skillencoder.rf.gd. आता चेक अवेलेबिलिटी करायची, हा डोमेन नेम अवेलेबल आहे का तो चेक करेल आणि अवेलेबल असेल, आहे अवेलेबल, तो पुढे गेला पुढच्या स्टेपला. आता नेक्स्ट स्टेपला तुम्हाला इथे एक पासवर्ड जनरेट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी हा ऑटो पासवर्ड असतो, हाच राहू द्यायचा आहे. तो पासवर्ड जो आहे तो तुम्ही इथून रिसेट करून घेऊ शकतात आणि हा पासवर्ड जो आहे तो तुम्ही तुमच्या पर्पजसाठी कॉपी करून ठेवायचा आहे. ओके, आता मी पासवर्ड कॉपी करून ठेवला, म्हणजे आपल्याकडे कुठेतरी बाजूला तो सेव्ह करून ठेवायचा पासवर्ड, म्हणजे नंतर आपल्याला पुन्हा लागू शकतो इथे. ठीक आहे, आता बाकीच्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी काही द्यायची गरज नाही. आता क्रिएट अकाउंटला क्लिक करायचं. बघा आता आपली वेबसाईट काय नावाने राहील, skillencoder.rf.gd या नावाने आपली साईट तयार होईल. आता क्रिएट अकाउंटला क्लिक करा, काही वेळ तो घेईल. या ठिकाणी इथे तुम्ही एक ऑप्शन द्यायचा राहिला आपल्याला, इथे I अप्रूव्हला क्लिक करून द्या तुम्ही आणि मग क्रिएट अकाउंट करा. ओके, आता इथे क्रिएट अकाउंटने तो एक फ्री अकाउंट आपल्याला तयार करून देईल. काही वेळात आपला अकाउंट तयार होऊन जाईल आणि मग त्याच्यानंतर आपण जे पेज बनवलेलं आहे index.html त्याच्यावर फक्त होस्ट करायचं. एकदम सोपं आहे, अगदी एका मिनिटात आपली वेबसाईट जी आहे ती लाईव्ह होऊन जाईल आणि मग तो जो डोमेन नेम आहे आपला तो आपल्याला कुठेही वापरता येऊ शकतो. आपला डोमेन नेम काय आहे तुम्ही लक्षात ठेवा, आपला डोमेन नेम आहे skillencoder.rf.gd या नावाने आपली साईट आपण होस्टिंग करतोय. skillencoder.rf.gd या नावाने आपण होस्टिंग करतोय, तो लक्षात ठेवायचा आपला जो काय डोमेन नेम आहे ना, हा तुम्ही लोकांना सांगू शकता की आमची ह्या नावाने आमची वेबसाईट आहे. ठीक आहे, आता बघा इथे आपला अकाउंट क्रिएट झालेला आहे skillencoder.rf.gdचा. आता तुम्हाला काय करायचं, ते जे पेज आहे त्याच्यावर टाकायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही कंट्रोल पॅनलवर क्लिक करा. कंट्रोल पॅनलला क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही खाली या, स्क्रोल करा, इथे I अप्रूव्हला क्लिक करा. कंट्रोल पॅनल आपलं अप्रूव्ह होऊन जाईल. इथे आपण येतो, इथे थोडं खाली जा स्क्रोल करून आणि इथे एक File Manager आहे बघा, ऑनलाईन File Manager, याला क्लिक करा. ऑनलाईन फाईल मॅनेजरला क्लिक केल्यानंतर इथे तुमची जी साईट आहे ती या फोल्डरमध्ये ठेवायची. htdocs नावाचं हे फोल्डर उघडा. इथे सध्या ही index2.html ही फाईल आहे, हिला डिलीट करून टाका. हिला तुम्हाला इथून रिमूव्ह करता येईल. index2 राहिली तरी काही फरक पडणार नाही, आपण त्या फाईलला काढून टाकू शकतो. फाईल सिलेक्ट करायची आणि इथे तुम्हाला त्याला डिलीट ऑप्शन आहे बघा, हे डिलीट तुम्ही क्लिक करून टाका. index2.html file तुम्ही काढून टाकली. आता आपली जी फाईल आहे ती इथे अपलोड करून ठेवायची. आपली index.html file आहे ती तुम्ही इथे अपलोड करा. आता आपण ती कुठे ठेवली बघा, ई ड्राईव्हला न्यू साईट नावाचा आपण एक फोल्डर बनवलं आहे, न्यू साईट, आणि त्या न्यू साईट फोल्डरमध्ये आपलं ते index.html नावाचं पेज या ठिकाणी आहे बघा. इथे हे ओके, सक्सेसफुली फाईल झाली. पुन्हा ट्राय केलं, काहीच केलं नाही, काही सेटिंग वगैरे काहीच नाही करावं लागलं, जस्ट फाईल अपलोड झाली. आता आपली जी साईट आहे तिचा जो डोमेन नेम आहे बघा, आपला डोमेन नेम काय आहे, स्किल एन्कोडर. हे बघा, हा डोमेन नेम आहे आपला skillencoder.rf.gd. आता हा डोमेन नेम आपण न्यू टॅब घेऊ आणि त्याच्यावर हा डोमेन नेम आपण टाकूया. तिथे मी याला कॉपी करतो, एक नवीन टॅब आपण घेऊ आणि इथे तुम्ही टाईप करा http:// आणि त्याच्या पुढे आपला डोमेन नेम जो आहे तो पेस्ट करा आणि एंटर करा. आपली जी साईट आहे ती इथे तुम्हाला लाईव्ह झालेली दिसते बघा, ही साईट आपली पूर्ण लाईव्ह झालेली. आता एक गोष्ट तुम्हाला इथे वरती मी पुन्हा दाखवतो काय आहे बघा. आता ही साईट तर आपली ओके येऊन गेली पूर्ण. आता तुम्ही skillencoder.rf.gd हा डोमेन कोणालाही दिला तर तो ही साईट बघू शकतो, म्हणजे तुमची site free of cost live झाली. आता इथे नो सिक्युअर हे का दिसतंय, याला SSL certificate आपल्याला जोडावं लागतं. इथे तुम्हाला थोडं बॅक गेलात तुम्ही की इथे तुम्हाला फ्री SSL पण आहे दिलेलं त्याने बघा. आपण आपल्या कंट्रोल पॅनलमधून थोडं बॅक जाऊयात. हे बघा, मी इथून परत थोडा बॅक जातो. आपल्या इथे कंट्रोल पॅनलमध्ये मी परत येतो. इथे या ॲड दिसत राहतील, या सहन कराव्या लागतील. इथे तुम्हाला SSL म्हणून ऑप्शन आहे, SSL certificate जे आहे तुम्ही थोडं स्क्रोल करून खाली गेलात की तुम्हाला इथे SSL certificate त्याला अप्लाय करता येईल. हे बघा, इथे फ्री SSL आहे. या वेबसाईटसाठी आपल्याला हा जो आपण आता वेबसाईट बनवला त्याच्यासाठी फ्री SSL आपल्याला इथे अलाउ करता येऊ शकतो. तर तुम्ही इथून SSL त्याला ॲक्टिवेट करून द्या, कॉन्फिगर करायचं आहे बघा. skillencoder.rf.gdला इथे आपण काय करू, कॉन्फिगर करू. कॉन्फिगर SSL या बटनला क्लिक करा. ओके, आणि याला इथे तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचं. तर तो काय म्हणतो, this appears to be the subdomain, subdomain have SSL automatically enable, okay, to access please. त्याला एनेबल होऊन जाईल. काही वेळानंतर तो त्याला SSL activate करून देईल, म्हणजे तो सब डोमेन आहे, मेन डोमेनच्या अंडर तो येतो, त्यामुळे तो होऊन जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला इथे SSL certificate देखील ॲक्टिवेट करता येऊ शकतो. ओके, तर इथून SSL certificate तुम्ही दिलं की तो जो तिथे एरर येत होता, तो एरर म्हणण्यापेक्षा आपण त्याला काय म्हणू की या ठिकाणी जे ते not secure येत होतं हे चाललं जाईल या ठिकाणी, जर तुम्ही SSL certificate त्याला प्रोव्हाइड केलं तर. मग SSL दिल्यानंतर आपली वेबसाईट जी आहे बघा, आपण जेव्हा आपली वेबसाईट उघडताना http:skillencoder.rf.gd करून उघडले त्यावेळेला तिथे not secure असं आलं बघा. घाबरायची गरज नाही. आता आपल्याला ही वेबसाईट जी आहे ती कशी उघडायची बघा, HTTPS, कारण सिक्युअर डोमेन आपला आहे, SSL certificate आहे त्याला अप्लाय झालेलं, त्यामुळे HTTPS:/ आणि मग त्याच्या पुढे तुम्ही तुमचा जो डोमेन नेम आहे तो या ठिकाणी टाकायचा, skillencoder.rf.gd आणि मग एंटर करा. आता ती एरर येणार नाही बघा. आता सिक्युअर आहे वेबसाईट, तुम्हाला इथे दिसते बघा पूर्ण. आणि हा डोमेन तुम्ही आता कोणालाही देऊ शकतात, skillencoder.rf.gd, HTTPS असं त्याच्या पुढे लावायचं. ठीक आहे. आणि कंप्लीट साईट आपली फ्री ऑफ कॉस्ट होस्टिंग पण झाली बघा. म्हणजे तुमचा हा एक तुमच्या नावाचा, तुमच्या इन्स्टिट्यूटच्या किंवा तुमच्या फर्मच्या नावाचा एक डोमेन नेम तुम्हाला या ठिकाणी मिळाला आणि फ्री ऑफ कॉस्ट एक सिंगल पेज साईट आपली तयार झाली. हे तुम्ही चेक करू शकता बघा, about us, courses, why choose us, testimonial, contact, प्रत्येक गोष्ट आपल्याला इथे व्यवस्थित दिसते बघा. हे होम म्हणजे एकाच पेजवरचे हे नंबर ऑफ सेक्शन तुम्हाला इथे क्लिक करून बघता येतात. याला सिंगल पेज वेबसाईट असं म्हणतात. आणि आपण अगदी इझिली दोन गोष्टी आपण शिकलो, free of cost single page website पण बनवली आणि फ्री ऑफ कॉस्ट आपण त्याला होस्टिंग देखील या ठिकाणी करून बघितली. तर अशा पद्धतीने आजचं सेशन जे आहे ते या ठिकाणी आपण थांबवतो आहोत. आता तुम्हाला आजची व्हिडिओ नक्कीच आवडलेली असेल, तुम्ही स्वतः ट्राय करा, तुमची स्वतःची एक वेबसाईट बनवा Google Gemini वापरून आणि फ्री ऑफ कॉस्ट वेबसाईट तुमची होस्टिंग पण करा या ठिकाणी. तर अशा पद्धतीने इथे आपण थांबूयात. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, हाईप करा आणि तुम्हाला तुमच्या मित्रांमध्ये ही व्हिडिओ शेअर करता आली तर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच पद्धतीच्या व्हिडिओ पुन्हा बघता येतील. चला.